कर्क राशीसाठी योग्य शंख, घरात कोणता शंख ठेवावा आणि त्याचे फायदे काय? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशी ही चंद्राच्या अधिपत्याखाली जलतत्वाची रास आहे. या राशीचे लोक स्वभावाने संवेदनशील, भावनिक आणि घरगुती असतात. घरातील वातावरण, शांती आणि सौहार्द यांना ते फार महत्त्व देतात. योग्य शंखाची स्थापना केल्याने कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात मानसिक स्थैर्य, नकारात्मकतेपासून संरक्षण, आर्थिक वाढ आणि कौटुंबिक सुख समृद्धी वाढते. कर्क राशीचे विशेष गुणधर्म पाहिला तर स्वभाव खूप प्रेमळ असतो, कुटुंब केंद्री असतात आणि मनाने खूप भावनिक असतात. तत्व जलतत्व, संवेदनशील आणि शांततेची गरज. ग्रह चंद्र म्हणजेच मानसिक स्थैर्य व भावनांचा कारक. आव्हान नकारात्मक ऊर्जा लवकर लागते, मन अस्थिर होणे, नात्यामध्ये भावनिक चढउतार. या सर्व कारणामुळे कर्क राशीसाठी शंख ही वस्तू शुभ आणि ऊर्जेची संतुलित ठेवणारी मानली जाते. कर्क राशीसाठी शुभ शंख प्रकार कोणते? म्हणजेच दक्षिणावर्त शंख, रंग पांढरा किंवा हलका क्रीमी. आर्थिक वृद्धी आणि समृद्धी, चंद्रदोष कमी होणे, मानसिक स्थैर्य मिळणे. कारण दक्षिणावर्ती शंखाची ऊर्जा जलतत्वाशी मिळून चंद्राचा सकारात्मक प्रभाव वाढवते. Gauri शंख म्हणजे गोलसर पांढरा किंवा हलका पिवळसर. फायदे बघितले तर कौटुंबिक सौहार्द वाढवते, पती पत्नीमधील प्रेमवृद्धी, घरातील स्त्री शक्ती मजबूती होते. कारण कर्क राशी कुटुंबासाठी जोडलेली असल्याने Gauri शंख नातेसंबंध मजबूत करते. Moti Shankh पाहिला तर दिसणं मोत्यासारखं पांढरं गुळगुळीत. फायदा पाहिला तर भावनावर नियंत्रण, एकाग्रता वाढवणे, मानसिक ताण कमी करणे. कारण चंद्राच्या बदलत्या स्थितीमुळे मन अस्थिर होते. हा शंख मन स्थिर ठेवतो. स्फटिक शंख पाहिला तर नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, वाईट नजर व ईर्ष्येपासून संरक्षण करतो, घरातील शांती टिकवतो. कारण कर्क राशीचे लोक बाहेरील ऊर्जेला संवेदनशील असल्याने संरक्षणाची गरज भासते. स्थापनेचे नियम पाहिले तर शंख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. मित्रांनो, पूजेवेळी शुद्ध पाणी किंवा गंगाजल भरून ठेवावे. पूजेव्यतिरिक्त शंखात पाणी ठेवू नये. मित्रांनो, स्वच्छ पांढऱ्या कापडात लपेटून ठेवणे अधिक उत्तम, फक्त कर्क राशीसाठी. तुटका किंवा फुटलेला शंख घरात ठेवू नये. कर्क राशीसाठी काही खास टिप्स आहे. जर दक्षिणावर्ती शंख प्लस Gauri शंख एकत्र घरात ठेवले तर आर्थिक वाढ, नातेसंबंधात गोडवा आणि मानसिक शांतता या तिन्ही गोष्टी जलद गतीने वाढतात. पूजाविधी 7 दिवसांचा आहे मित्रांनो. दिवस 1 गंगाजलाने शुद्धीकरण करा. दिवस 2 पांढऱ्या फुलांचे अर्पण करा. दिवस 3 चंद्रमंत्र जप करा. दिवस 4 लक्ष्मीपूजन करा. दिवस 5 विष्णुपूजन करा. दिवस 6 दुधाने अभिषेक करा. दिवस 7 घरातील सर्वांना प्रसाद द्या. मित्रांनो, यातून निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीच्या लोकांसाठी शंख केवळ धार्मिक वस्तू नसून तो मानसिक शांती, समृद्धी आणि नातेसंबंधातील स्थैर्य देणारा एक ऊर्जा स्रोत आहे. योग्य प्रकारचा शंख निवडून योग्य पद्धतीने स्थापना केली तर त्यांचे परिणाम आयुष्यभर लाभदायक ठरतात. धन्यवाद.